एकोणावीसशे चौसष्ट साली लंडनमध्ये गुरुत्वाकर्षणाचा नवा सिद्धांत मांडला गेल्याचं रॉयल सोसायटीच्या बैठकीत जाहीर झालं. हा नवा सिद्धांत केम्ब्रिज विद्यापीठातील दोन संशोधकांनी मांडला होता. त्यापैकी एक होते प्रसिद्ध संशोधक फ्रेड हॉईल, तर दुसरे होते आपल्या महाराष्ट्राच्या मातीत वाढलेले जयंत नारळीकर. अवघ्या सव्वीसाव्या वर्षी तो सिद्धांत मांडणाऱ्या नारळीकरांबद्दल जाणून घेण्यासाठी भारतातील एकूण एक वृत्तपत्रे आतुर झाली होती. त्या सिद्धांतानंतर भारतीय विज्ञान जगताला हादरे बसले होते, कारण जयंत नारळीकर हे अजाब रसायन होतं. केम्ब्रिज सारख्या ठिकाणी जागतिक दर्जाच्या संशोधकांच्या खांद्याला खांदा आणि नजरेला नजर भिडवत नारळीकरांनी भारताचं नाव मोठं केलं होतं. कारण तेव्हा जयंत नारळीकर यांनी शतकातले महान शास्त्रज्ञ Einstein यांच्या पुढे जाणारी दृष्टी जोपासली होती. त्या दिवसापासून स्वाभाविक नारळीकरांचं नाव घरोघरी पोहोचलं आणि ते अनेकांसाठी नायकपदी विराजमान झाले. परंतु त्याहून महत्वाचं म्हणजे स्वतंत्र भारतातील विज्ञान जगताचं ते चेहरा ठरले. एकोणावीसशे पासष्ट साली भारत दर्शन मोहीम काढत नारळीकरांनी ठिकठिकाणी व्याख्यानं दिली होती. त्यांच्या व्याख्यानानं प्रेरित होऊन अनेकांनी वास्तववादी आणि विज्ञानवादी दृष्टिकोन अंगीकारला. सरकारकडूनही नारळीकरांची त्वरेने दखल घेतली गेली. एकोणावीसशे पासष्ट साली त्यांना पद्मभूषण पुरस्कारानं गौरविण्यात आलं. तेव्हा त्यांचं वय होतं फक्त सत्तावीस. निव्वळ सत्तावीसाव्या वर्षी इतकं सगळं आभाळ कवेत घेणाऱ्या जयंत नारळीकरांचं आज पहाटे झोपेतच निधन झालं. आजच्या व्हिडिओत आपण जयंत नारळीकर यांच्या आयुष्याचे वेगवेगळे पैलू जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी काजल आणि तुम्ही बघताय vishaych bhari. मंडळी, नारळीकरांनी एकदा म्हटलं होतं, ब्रह्मास्त्र होतं तर मग रामाच्या राज्यात वीज उपलब्ध होती का? त्यांनी Einsteinने समर्थन दर्शवलेली विश्वनिर्मितीची फेमस बिग बँग थिअरी नाकारली. त्यांच्यामुळे जगाने विश्वनिर्मितीचं मूळ बिग बँग थिअरी दडलेलं नसू शकतं हा विचार विज्ञानात जगतात रुजवला आणि शास्त्रज्ञांनी विश्वनिर्मितीच्या वेगवेगळ्या थिअरी शोधायला सुरुवात केली. नारळीकर म्हणाले होते की या परग्रहावरील जीवसृष्टीचं गूढ लवकरच उलगडणार आहे. जयंत विष्णू नारळीकर हे नाव आणि त्यांचं कर्तृत्व भारतीय विज्ञान जगात सूर्य इतकं लख्ख आहे. jayant narlikar यांचा जन्म एकोणावीस जुलै एकोणीसशे अडोतीस रोजी कोल्हापूर येथे झाला. त्यांचे वडील विष्णू वासुदेव नारळीकर हे सुद्धा एक गणितज्ञ होते आणि बनारस हिंदू विद्यापीठात प्राध्यापक म्हणून कार्यरत होते. घरातच विद्वत्ता आणि अभ्यासाचं वातावरण असल्यामुळे जयंत नारळीकर लहानपणापासूनच अभ्यासू आणि जिज्ञासू होते. त्यांचे आई वडील दोघंही संस्कृत आणि गणित आणि विज्ञानाच्या वाट्याने जाणारे होते. त्यामुळे लहान वयातच गणित व विज्ञान विषयांची गोडी त्यांना लागली. आपलं शालेय शिक्षण त्यांनी बनारस येथून पूर्ण केलं आणि त्यानंतर त्यांनी मुंबई विद्यापीठातून विज्ञान शाखेची बीएससी पदवी घेतली. त्यावेळेस त्यांना पद्मभूषण होमी भाभा यांचं मार्गदर्शन लाभलं. पुढे एकोणीसशे सत्तावन्न साली ते इंग्लंडला गेले आणि प्रतिष्ठित केम्ब्रिज विद्यापीठात प्रवेश घेतला. केम्ब्रिजमध्ये शिकलेल्या नारळीकरांची विद्यार्थी म्हणूनही कामगिरी उत्कृष्टच होती. तिथे एकोणीसशे बासष्ट साली त्यांनी मानाचं स्मिथ प्राइज पटकावलंच. शिवाय पाच वर्षांनी एकोणीसशे सदुसष्ट साली प्रसिद्ध ऍडम्स प्राइजही त्यांना जाहीर झालं. विशेष म्हणजे त्या वर्षी हे पारितोषिक नारळीकरांसह ज्यांना विभागून देण्यात आलं त्या रॉजर पेनरोज यांना भौतिक शास्त्राचं नोबेल मिळाले.
विचार करा, नारळीकरांची प्रतिभा किती मोठी होती. तिथे त्यांनी जगप्रसिद्ध खगोलशास्त्रज्ञ फ्रेड हॉयल यांच्या मार्गदर्शनाखाली काम केलं. केवळ शिक्षणच नाही तर संशोधनमध्येही त्यांनी आपली हुशारी दाखवली. त्यांनी फ्रेड हॉयल यांच्यासोबत मिळून स्टेडी स्टेट थिअरी विकसित केली. त्यांचा हा सिद्धांत एक वेगळा दृष्टिकोन मांडत होता की विश्वाचे अस्तित्व सतत बदलणाऱ्या स्वरूपात आहे, ते निर्माण होत राहतं आणि नष्ट होत नाही. जरी हा सिद्धांत नंतर मोठ्या प्रमाणावर मान्यता मिळवू शकला नाही, तरी त्या संशोधनातून त्यांनी एक स्वतंत्र आणि अभ्यासपूर्ण दृष्टी निर्माण केली. एकोणीसशे त्रेसष्ट साली त्यांनी जनरल थिअरी ऑफ रिलेटिव्हिटी आणि कॉस्मॉलॉजी या विषयांमध्ये डॉक्टरेट पदवी मिळवली. नंतर ते अमेरिकेतील शिकागो विद्यापीठात काही काळ काम करून पुन्हा इंग्लंडला परतले. परदेशात भरपूर संधी असतानाही त्यांनी भारतात परतण्याचा निर्णय घेतला. त्यांचं हे देशप्रेम खूप आणि भारतीय विज्ञान आणि व्यवस्थेवरचा विश्वास खूप मोठा होता. एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी साली त्यांनी पुण्यात आंतरविद्यापीठीय खगोल व खगोल भौतिक केंद्र स्थापन करण्यात महत्वाची भूमिका बजावली. ते या संस्थेचे संस्थापक निदेशक होते. ही संस्था आजही भारतातील एक अग्रगण्य संशोधन संस्था आहे, जिथे जगभरातील खगोलशास्त्रज्ञ संशोधनासाठी येतात. खगोलशास्त्रातील त्यांचं योगदान फारच मोलाचं आहे. त्यांनी अग्निताऱ्याचं स्वरूप, बिग बँग थिअरी, गुरुत्वाकर्षण सिद्धांत, सापेक्षतावाद, डार्क एनर्जी व डार्क मॅटर यावर संशोधन केलेलं आहे. त्यांनी फ्रेड हॉयल यांच्यासोबत Hoyle Narlikar theory of gravitation विकसित केली, जी गुरुत्वाकर्षणाचा एक पर्यायी सिद्धांत आहे. या सिद्धांतामध्ये त्यांनी क्वांटम फिजिक्स आणि सापेक्षतावाद यांचा संगम साधण्याचा प्रयत्न केला होता. त्यांचं संशोधन नेहमी पारंपरिक चौकटीच्या बाहेर जातं आणि नवनवीन विचार मांडतं. त्यांनी ॲक्शन ॲट अ डिस्टन्स थिअरीवर भरपूर काम केलं होतं, ज्यामुळे विश्वाची उत्पत्ती, त्याचा विस्तार आणि त्याच्या रचनेवर नवा प्रकाश टाकण्यात आला. तांत्रिक संशोधनाबरोबरच jayant narlikar हे अत्यंत कुशल लेखक सुद्धा आहेत. त्यांनी मराठी आणि इंग्रजीत विज्ञान कथा, विज्ञान लेख लिहिले आहेत. आकाशाशी जडले नाते, काही सत्य आणि काही कल्पना, त्या गगनाचे ध्यान आणि ब्रह्मांडाच्या अंगणात अशा त्यांच्या पुस्तकांमधून त्यांनी विज्ञान सर्वसामान्यांपर्यंत नेण्याचा प्रयत्न केला. त्यांची भाषा सोपी, ओघवती आणि वाचकाच्या मनात जिज्ञासा निर्माण करणारी आहे. त्यांनी लिहिलेल्या विज्ञान कथांमध्ये कल्पना शक्तीचा वापर करत विज्ञानाला एक वेगळ्या पातळीवर नेलंय. त्यामुळेच ते भारताचे सायन्स कम्युनिकेटर म्हणूनही ओळखले जातात. त्यांना त्यांच्या कार्याबद्दल अनेक सन्मान आणि पुरस्कार मिळाले आहेत. भारत सरकारकडून एकोणीसशे चौसष्ट साली पद्मभूषण, दोन हजार चार साली Padma Vibhushan, Indian Science Congress medal, UNESCO कडून विज्ञान प्रसारासाठी गौरव असे अनेक राष्ट्रीय व आंतरराष्ट्रीय सन्मान त्यांना मिळाले आहेत. ते विविध देशांमधील विज्ञान संस्थांचे मानद सदस्य राहिलेले आहेत. नासा, भारतीय अंतराळ संस्था नासा, इस्रो तसंच युनेस्को यांच्यासोबत त्यांनी काम केले. डॉक्टर नारळीकर यांनी भारतात विज्ञानविषयक शिक्षण व संशोधन पद्धतीत बदल घडवून आणण्यासाठी अनेक योजना राबवल्या. त्यांनी विद्यार्थी आणि तरुण वैज्ञानिकांमध्ये वैज्ञानिक दृष्टिकोन निर्माण करण्यासाठी व्याख्यान, शिबिर, कार्यशाळा त्यांचं आयोजन केलं. त्यांच्या मते विज्ञान म्हणजे केवळ प्रयोगशाळेतील प्रयोग नाही, तर तो जीवनाचा दृष्टिकोन आहे. हा विचार त्यांनी अनेक तरुणांना रुजवलाय. त्यांच्या व्यक्तिमत्वामध्ये खास साधेपणा आहे. त्यांनी अनेक अडचणींना तोंड दिलं तरी कधीही आत्मविश्वास गमावला नाही. विदेशात मोठमोठ्या ऑफर्स असूनही त्यांनी भारतात राहून संशोधन करणं पसंत केलं. त्यांच्या पत्नी मंगल नारळीकर सुद्धा एक गणितज्ञ आहे.
आणि त्यांच्या सहकार्यानेच डॉक्टर नारळीकर यांना एक अभ्यासपूर्ण शांततामय जीवन जगता आलं. त्यांच्या तीन मुलींमध्ये एक मुलगी सुद्धा संशोधन क्षेत्रात कार्यरत आहे. आजही jayant narlikar हे अनेक तरुण वैज्ञानिकांचे आदर्श आहेत. त्यांनी भारतीय विज्ञानाला जागतिक व्यासपीठावर नेण्याचं काम केलं आणि ते आजही नव्या पिढीसाठी प्रेरणास्थान आहेत. विज्ञानाच्या प्रचारासाठी त्यांनी स्वतःला झोकून दिलं आणि विज्ञानाला भारतीय समाजात श्रद्धे इतकंच महत्त्व मिळावं यासाठी आयुष्यभर प्रयत्न केले. शेवटी एवढंच म्हणावंसं वाटतंय, jayant narlikar हे भारताच्या खगोलशास्त्रज्ञ आकाशातील एक तेजस्वी तारा आहे, ज्यांच्या प्रकाशात विज्ञानाची वाट चालणं अनेकांना शक्य झालंय. त्यांच्या कार्याची आणि विचारांची प्रेरणा भविष्यातही भारताच्या विज्ञान क्षेत्राला दिशा देत राहील. आता jayant narlikar आपल्यात नाहीत, पण त्यांच्या विचारांची, संशोधनांची आणि विज्ञानासाठीची असलेली झपाटलेली भक्ती ती अजूनही आपल्याला प्रेरणा देत राहील. तुम्हाला नारळीकरांच्या कार्याबद्दल काय वाटतं कमेंटमध्ये नक्की सांगा. सोबतच आपल्या vishaych bhari या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.